बूस्टरच्या डॉकिंग प्रणालीचंही अवलोकन करतील. भारत दौऱ्यावर आलेले ब्राझीलचे उपराष्ट्रपती गेराल्डो अल्कमिन यांनी उभय देशांच्या संबंधांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. भारत ब्राझील दरम्यानचा व्यापार या वर्षातच 15 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गेल्या वर्षी हा व्यापार 12 अब्ज डॉलर्स इतका होता आणि काही वर्षातच तो 20 अब्जांपर्यंत पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ते काल नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. त्याशिवाय भारतीयांसाठी नवा व्यवसाय ई-व्हिसा सुरू करण्याचीही त्यांनी घोषणा केली. भारतातील ब्राझील दूतावास आणि वाणिज्य दूतावासाद्वारे हा व्हिसा दिला जाईल असं त्यांनी सांगितलं. भारतासोबत औषध निर्माण, ऊर्जा, हवाई वाहतूक आणि संरक्षण क्षेत्रातही व्यवसाय वाढवण्यास भारत उत्सुक असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतातून फरार झालेला आरोपी मेहुल चोक्सी.